प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन असलेल्या नाशिक नगरीमध्ये आता एक अनोखा प्रकार घडला आहे. नाशिकच्या त्र्यंबक तालुक्यातील साधू संतांना स्थानिक नागरिकांनी दमबाजी करत शिवीगाळ केली आहे. त्र्यंबकेश्वरमध्ये साधू संतांना शिवीगाळ करत स्थानिक नागरिकांकडून हजारो रुपये वसूल करत त्र्यंबकेश्वर येथील दक्षिणमुखी हनुमान मंदिर येथे साधू संतांच्या जागेत काही गाळे आहेत. त्या ठिकाणी हिमांशू सोनवणे या व्यक्तीने जाऊन तुमचे गाळे तोडून टाकेल व तुमच्यावर गुन्हा दाखल करेल, ही जागा माझी आहे आणि कोणत्याही हरिगिरीला मी ओळखत नाही, तुम्ही साधू सर्व चोर आहात आणि जेसीबीने सर्व गाळे तोडून टाकेल अशी धमकी देत स्थानिक नागरिकांकडून पैसे उकळल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे. दरम्यान प्रत्येकी गाळाधारकांकडून 1000 रुपये वसूल केल्याचं देखील त्यांनी सांगितलं आहे.
उधर जो उमेश सोनवणे और हिमांशु सोनवणे अतिक्रमण करने का प्रयत्न कर रहे हैं. जेसीबी लेके आए थे, दादागिरी कर रहे थे,
पैसा मांग रहे थे हमारे आदमी के पास.
पैसा मांग रहे थे हमारे आदमी से.
इतना एक्शन लीजिए प्रशासन.
इतना एक्शन लीजिए प्रशासन से, ये विनती है. बराबर.
दरम्यान स्थानिक नागरिकांनी पोलीस प्रशासनाला या संदर्भात निवेदन देऊन तक्रार देखील दाखल केली आहे. दरम्यान या संशयित हिमांशू सोनवणे याच्यावर नेमके स्थानिक पोलीस कारवाई तरी कधी करणार असा प्रश्न सध्या तरी उपस्थित होत आहे. तुषार ढेपले, अटल न्यूज, त्र्यंबकेश्वर.